उपमुख्यमंत्री आणि वारकऱ्याची इच्छा आहे की त्यांना देवाने आता एकदा मुख्यमंत्री करावं. चालेल का दादा मुख्यमंत्री झाले तर हात वर करा बरं सगळेजण. वा वा दादा, तुमच्यावर प्रेम आहे बरं का वारकऱ्याचं. आणि वारकऱ्यावर पुष्पवृष्टी करणारा पहिला उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात. भंडारा डोंगरावर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी पुष्पवृष्टी केली होती, इथं आदरणीय अजितदादांनी केलेली आहे. अजितदादांचं एकच वैशिष्ट्य सांगणार आहे मी. त्यावेळेस अडीच अडीच तीन वर्षापूर्वी महाआघाडी सरकार होतं, त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते. पंढरपूरच्या घाटाचं काम चाललं होतं, थोडेसे दोन तीन व्यक्ती तिथं जखमी झाल्या, त्याची दखल घ्यायला दादा तिथे गेले. घाटाचं काम पाहिल्यावर पलीकडं इस्कॉनचे घाट झालेले होते नदीच्या पलीकडे. दादांनी तिथल्या स्थानिक प्रशासनाला असं ठणकावलं, का रे पंच्याहत्तर वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन, त्या इस्कॉन नावाची एक शाखा आहे, त्यांनी एवढे सुंदर घाट केले. पंच्याहत्तर वर्षात तुम्हाला साधा वारकऱ्याला इथून तिथून एक दोन किलोमीटर घाट करता येऊ नये का? आपण मागं राहिलो. त्याची लगेच तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि खूप सुंदर काम झालं चंद्रभागेच्या काठावर. जरा टाळ्या वाजवा दादा. काही नाही, दादा म्हणजे तडका फडकी निर्णय घेणारा व्यक्तिमत्व. दादा हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांना ते ग्रह जुळत आहेत का नाही पाहायचं नाही, कुंडली पाहायची नाही, योग आहे का नाही, नक्षत्र, अरे हे इतकं बारीक तपासायचं नाही. हे समाजाने आपल्याला दिले, आपल्याला समाजाला वाटायचं. मोकळ्या मनाने असते. अतुल हे काम कर बरं, हा धर घे पैसे. आमचे पांडुरंग पवार साहेब काय लागत घ्या, शंकर दादा काय लागत घ्या, आढळराव पाटील काय लागत घ्या, वळसे पाटील काय लागत घ्या. काही ना लय बारीक तपाशी ती. ग्रह जुळत आहेत का नाही, नक्षत्र अनुकूल आहेत का नाही, योग आहे का नाही, पंचांग पहा. हे दादाकडे काम नाही, मोकळ्या मनाने. अजित दादा म्हणजे लवकर गोमटरणारी गाय. असं हे लाडकं व्यक्तिमत्व. तर दादांचा सन्मान इथे जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष, जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष माणिक महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद पाटील, वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त आदरणीय भालचंद्र नलावडे पाटील आणि ओतूर गावातून आदरणीय गंगाराम बाबा टुंबरे, डोंगर संस्थान, वारकरी शिक्षण संस्था आणि महाराष्ट्रात सात उत्सव दिमाखात ज्यांनी केले असे संत भूमी उपासना व पारायण सोहळा मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील सोनवणे धाबोडीकर यांनी सर्वांनी तुकोबारायांची पगडी घालून दादांचा जोरदार सन्मान करायचा. जोरदार टाळी वाजवा माऊली. जगद्गुरु तुकाराम महाराज की.
थोडं मागे या, थोडं मागे, थोडं मागे या, थोडं मागे या.
पुंडलिका ज्ञानदेव तुकाराम.
म्हणजे इकडे दादा, इकडे थोडं मागे या, मागे.
इकडे समोर बघा, इकडे इकडे.
समोर पहा, इकडे समोर पहा सर्वांनी. Thank you ji, thank you. Sir, थोडे मागे या ना, झूम करो, वाईट करा, वाईटमध्ये जादा येतात ना.
आदरणीय शिवाजी दादा दादा आढळराव पाटील यांनी पाच लाख रुपये दिले. जोरदार टाळ्या वाजवा. दोघांचाही सन्मान देहू संस्थांच्या वतीने होईल. चला देहू संस्थान या. आणि भंडारा डोंगर समितीचे भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष यांच्याही वतीने होईल. या तुकोबारायांची पगडी घालून सन्मान. जोरदार टाळ्या वाजवा वळसे पाटलांसाठी. खूप धन्यवाद. यानंतर आढळराव दादा पाटील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचाही सन्मान देहू संस्थांच्या वतीने आणि भंडारा डोंगर समितीच्या वतीने होईल.
एक मिनिट, फ्रेम द्या, फ्रेम.
फोटोवाले खाली उभे राहिले तर
हा, इकडे समोर, समोर पहा, समोर. महाराज, महाराज.
फोटोवाले जर खाली गेले तर नऊ लाख नऊ लाख रुपये अन्नदानासाठी दिले.
सर, सर इकडे.
त्यांचा जोरदार टाळे वाजून इथं भंडारा डोंगर समितीच्या वतीने आणि देहू संस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान होईल. आलेत का? ओतूर मार्केट कमिटीचे सर्व व्यापारी दोन लाख एक्कावन्न हजार रुपये दिले, त्यांचाही सन्मान होईल. बाकीचं नंतर सांगू. हा, आता सर्वप्रथम दादा, हा सर्वप्रथम आता जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती, वारकरी शिक्षण संस्था, संत भूमी उपासना पारायण सोहळा मंडळ या सर्वांच्या वतीने हा आपला पस्तीस लाख रुपयाचा मंडप ज्यांनी दिला ते अतुल शेठ बेनके यांचा जोरदार असा सन्मान होईल. सर्वांनी टाळी वाजायची. आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी समोर जायचंय आणि सर्व संस्थानांनी त्यांचा सन्मान करायचा. या जगद्गुरु तुकोबारायांची पगडी, तुकोबारायांच्या पादुकावरील हार, सर्व पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. आपला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने हे सर्व आहेत. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ सर्वांनी मिळून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये दिले. आता आपल्या सर्वांना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.